आपण आज जलेबी खाणार आहोत, जळगावची फेमस बऱ्हाणपूर जलेबी. पाहत असतात इकडे जळगावमध्ये आलं की फेमस जलेबी आहे बऱ्हाणपूर. गोळा. नमस्कार, शिवप्रभात मित्रांनो. आज आहे 26 सप्टेंबर. 25 सप्टेंबर रोजी इथं मुक्काम झाला आमचा जळगाव रेल्वे स्टेशनजवळ. मग रूम दाखवतो कसा पसारा आहे. सगळं चार्जिंगचं साहित्य वगैरे. छोटीशीच रूम आहे. आपलं हॉटेल इथं जवळच आहे. जळगाव रेल्वे स्टेशन इकडे आहे, हॉटेल ह्या साईडला आहे, हॉटेल प्रतिका. हे जळगाव जंक्शन. कधी आलाय का जळगाव जंक्शनला? रेल्वे स्टेशनचा नजारा वेगळा असतो. चहा पाणी नाश्ता सर्व चालू असत्या. जळगाव. चला, आपण तर का आत जाऊ शकणार नाही, त्याला आपल्याला त्याचं तिकीट काढावं लागेल. चहा घेऊया इथं कुठंतरी. बाबासाहेबांचा पुतळा जबरदस्त. जळगाव रेल्वे स्टेशनला कोण कोण आलंय, कधी येण्याचा प्रसंग झाला नक्की सांगा. कोणी कोणी जळगाव बघितलं आणि जळगाव भागात कोण कोण आहे. चला मग आता चहा घेऊया एक मस्तपैकी. चहा देतो ना. दादा खुश झाले, बोलते ब्लॉगमध्ये मजा येते. ते काय काय लोकांना विचारावं लागतं, पण ते बोलले ब्लॉग.
तुमची बेस्ट चाय.
हा हा, मस्तच. काय नाव आहे तुमचं?
नाव उमेद आहे.
उमेद. उमेद भाई आहेत जळगाव रेल्वे स्टेशन जवळ. कसं आहे, नेहमी सांगतो, आपल्या कामात आनंद घेणं गरजेचं आहे. कारण काय लोक कसं असतात, असं तसं हे ते. आपल्या कामात आनंद घ्यायचा बस, त्यातच मजा आहे.
जाएंगे काम को तो खाएंगे शाम को.
<laughs> दादांचं म्हणणं आहे, दिवसभर काम केलं तरच संध्याकाळी मजा येणार. तर नेहमी सांगत असतो, लाजू नका, काय करू नका, आपल्या आपल्या कामात लक्ष द्या, कामात आनंद घ्या. नेहमीप्रमाणे तुम्ही आपल्या कामात आनंद घेतला तरच मजेत, मस्त मजेत राहणार.
चाय कैसा लगा आपको?
एकदम बढ़िया भाई, स्टेशन का नज़ारा ही अलग होता है.
जलगांव की पब्लिक को बोल दो फिर इधर आना चाय पीने के लिए.
चला, सगळ्यांनी लक्षात ठेवा. मेरा तो अभी सब लोग देखेंगे, जलगांव वाले देखेंगे तो इधर चाय के लिए आ जाओ भाई. मैं तो हमेशा बोलता है कि स्टेशन के पास चाय बढ़िया मिलती है, क्योंकि ये लोग 24 घंटा रहते ना. चला, चहाचा आनंद घेऊया, थोडं बघूया आणि काय. जळगावचा नजारा सिग्नलचा. सिग्नल हे सगळीकडेच मेंटेन केले जातात, कुठल्याही सिटीत जावा तुम्ही.
आपण जाणार आहोत लोकप्रिय नाश्ता सेंटर, बघूया पुढे कसं आहे काय. आपण आज जलेबी खाणार आहोत, जळगावची फेमस बऱ्हाणपूर जलेबी. पाहत असतात इकडे जळगावमध्ये आलं की फेमस जलेबी आहे बऱ्हाणपूर. ते गुळातली जिलेबी पण असते. ते गुड का रहता है ना, गुळात असते ना, गुळाचा पाक असते ना, नाही साखर. लोक गोड खातात त्या पद्धतीने तिखटी खातात इकडे. बघूया नवीन काहीतरी ट्राय केलं पाहिजे. पाऊस पडायला लागलाय. नागपूरपेक्षा तर काय तरी पोहा कडक मिळेल का माहित नाही. ढोकळा खाऊ आपण, ढोकळा समोसा. तुम्ही MP side किंवा गुजरात बॉर्डर साईडला आले ना, मिठाई खतरनाक भेटते, गुलाबजामुन वगैरे आपल्यापेक्षा. आज ढोकळ्याचा आनंद घेऊ. तुम्ही काय घेतला भाऊ? समोसा. एक ढोकळा दे दे, ढोकळा दादा, ढोकळा दे दे.
हे घे रे मित्रा, ढोकळा दे.
ढोकळे मिठाई. ते भाई बऱ्याच ठिकाणी बघितलंय, सकाळी जिथं नाश्त्याची सवय असते तिथले लोक शक्यतो कामाला लवकर जातात. तुम्ही नक्की बघा, ज्या भागामध्ये नाश्त्याची पद्धत आहे ते बघा, नाश्ता करायचा आणि जायचं, ते लोक कामाची सुरुवात लवकर करतात. असं मी बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे. म्हणजे काही ठिकाणी नाश्त्याची पद्धत नाही याचा अर्थ ते काय कामाला जात नाही असं नाही, पण जिथं नाश्त्याची पद्धत आहे, सवय आहे, तिथली लोक दिवसाची कामाची सुरुवात लवकर करतात. म्हणजे त्यांचं काम लवकर स्टार्ट होतं. नाश्ता केला आणि कामावरती जायचं. बघूया आता इथला गुलाबजामुन पण एक खाऊन बघायचा. जिलेबी आहे इथले, तर मावा जिलेबी.
काय बोलतो टेस्ट? हा खवा असल्यासारखं वाटतंय. हा मावाच एक नंबर.
आवाज.
नक्की इथं आल्यावर खाऊन बघा मावा जिलेबी. काय भाई, कसा रिव्ह्यू आहे जिलेबीचा?
एक नंबर आहे.
ओंकार दादा, कडक काम आहे. पाऊस पडा लागलेला आहे. गाडी आपली हा एरिया आहे कोंबडी बाजार चौक. ही कोंबडी बाजार चौकामध्ये आहे. इकडे काय बरेच वेळ आहे. बहारनपूर जलेबी मावा, मावा जलेबी म्हणून फेमस आहे. कधी आला तर नक्कीच भेट द्या. ओके, गाडी उभी आहे, चला निघूया आपण. ये कितने का है? इससे हलका वाला. बघितले सीट कवर सगळे 1000, 1200, 500, 600. आपल्याला 300 रुपयापर्यंत लावायचं. आपल्याला मिळतच 250-300 रुपयापर्यंत. बघू नेक्स्ट टाइम आला. आहे क्वालिटी होतं खरं त्यांचं 500-600 रुपयाच्या मानाने. आपल्याला एवढी इन्व्हेस्टमेंट नाही करायची. बघू दुसऱ्या दुकानामध्ये. धनराज.
बघा कसे.
आपण आहोत जळगावमध्ये नेरी नाक्यामध्ये. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला घेऊन जाणाऱ्या गाड्या ट्रॅव्हल्स कशा उभ्या आहेत. तुम्हाला म्हटलं दाखवावं, कारण का आपल्याला गाडी बघितली की मजा वाटते. तर दादा पण आज टकाटक तयारीमध्ये आहेत. तुम्ही कुठे जाणार आहे दादा?
लातूर, लातूर.
लातूर. लातूर पायलट आहे ते. मी नेहमी सांगतो ना, एक्सपर्ट ड्रायव्हर हा पायलट असतो. तुमची तयारी चालू आहे एकदम गाडी चकाचक करून क्लीन करून. मला दाखवतो कसं आहे. नुसतं गाडीतनं जाणं महत्वाचं नाही, यांच्या मागं तयारी असते. सगळे गाडी बिडी धुवून झोप पूर्ण करावी लागते. दादा आता तयारी करून उभे राहिलेले आहेत. कसं काय रोड आहे लातूरचा वगैरे कसं?
रोड एक नंबर हायवे.
आता इथून लातूरला किती वेळ लागतो?
सकाळी 6 वाजता.
आता किती वाजता निघता येत ना?
इथनं 7:15.
6:15.
7:15.
6:15, 6:15 ते 7 म्हणजे 12 तास ड्रायव्हिंग करावं लागतं. चला तर मग भेटूया.
हो हो.
चला तर मग आता आपण इथून पुढं रावेरला जाणार आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथंच संपवूया आणि भेटूया पुढच्या दिवसात. ब्लॉग तर तुम्हाला रेग्युलर मी टाकतच आहे, तरी पण एखाद्या वेळी नेटवर्कमुळं किंवा काय याच्यामुळे वेळ झाला तर हा ब्लॉग पुढे पडू शकतो. चला मग, शुभरात्री, जय महाराष्ट्र.